Mahayuti चा राज्यातील लोकसभेच्या जागांचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये आणि त्यामुळे आज पुन्हा Delhi मध्ये Mahayuti च्या नेत्यांची Amit शहांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीसाठी Devendra Fadnavis Delhi मध्ये दाखल झालेत, तर Eknath Shinde आणि Ajit Pawar सुद्धा Delhi ला जाणार आहेत. राज्यातील सात जागांवर Mahayuti मध्ये तिढा आहे. त्या जागांचा तिढा आज सुटण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शिंदे आणि Ajit Pawar यांना जागा वाढवून हव्या असल्याची सुद्धा माहिती मिळते. त्यावर सुद्धा Amit शहांसोबत शिंदे आणि Ajit Pawar यांची चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे साताऱ्याची जागा मिळावी यासाठी उदयनराजे गेल्या तीन दिवसांपासून Delhi मध्ये ठाण मांडून बसलेत. आज उदयनराजे आणि Amit Shah आणि Devendra Fadnavis यांची एकत्रित बैठक होणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काय अधिकचे अपडेट्स येतात? Delhi मध्ये महत्त्वाच्या बैठका पार पडणार आहेत.
श्वेता, अगदी बरोबर आहे. Mahayuti ची महत्त्वाची बैठक जी आहे ते केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याकडे होणार आहे आणि त्यासाठी Devendra Fadnavis राज्याचे उपमुख्यमंत्री Delhi मध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde आणि दुसरे उपमुख्यमंत्री राज्याचे Ajit Pawar हे देखील Delhi मध्ये येणार आहेत. Mahayuti चा तिढा जो आहे तो आजच सुटण्याची शक्यता श्वेता वर्तवली जाते, कारण राज्यामध्ये Mahayuti च्या जागा वाटपामध्ये बऱ्यापैकी जवळपास ऐंशी टक्के तिढा सुटलेला आहे, मात्र वीस टक्के जागांचा तिढा अजूनही कायम आहे आणि तो तिढा जो आहे तो Amit Shah यांच्या दरबारी सोडवण्यासाठी हे तीनही नेते जे आहेत ते Delhi त येणार आहेत. प्रामुख्याने जर बघितलं श्वेताजी, सूत्रांच्या हवाल्याने माहिती मिळते त्यानुसार सात ते आठ जागांवरती अजूनही तिढा आहे आणि तो तिढा त्या जागांवरती तीनही पक्षांनी दावा केलेला आहे, त्यामुळे त्या जागांचा तिढा या बैठकीमध्ये सोडला जाणार आहे. प्रामुख्याने जर बघितलं तर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार ते पाच जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, पण Ajit पवारांचा पक्ष अजून दोन तीन जागांसाठी आग्रही आहे, त्यामुळे त्या दोन तीन जागा त्यांना जास्तीच्या मिळतात का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे जर जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी देखील बत्तीस पेक्षा जास्त जागा लढवण्यासाठी इच्छुक आहे. आजपर्यंत भाजपने वीस जागांची जरी यादी जाहीर केलेली असली तरी अजून तेरा चौदा जागा मिळाव्यात यासाठी भाजप आग्रही आहे, त्यामुळे त्या तीन चार जागांचा प्रश्न जो आहे तो देखील Amit Shah यांच्या दरबारी सोडवण्यासाठी हे नेते जे आहेत ते Delhi मध्ये दाखल झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि ते सगळी बैठक जी आहे ती संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याकडे होणार आहे. त्यामुळे बघावं लाग लागणार आहे की Mahayuti चा तिढा जो आहे तो Amit Shah यांच्या दरबारी सुटतो का. दुसरीकडे जर बघायला गेलं श्वेता तर साताऱ्याच्या जागेसाठी उदयनराजे भोसले जे राज्यसभेचे खासदार आहेत ते अजूनही आग्रही असल्याचं बघायला मिळते.
अगदी
ते दोन दिवसापासून Delhi मध्ये आहेत, ते थोड्याच वेळामध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेणार आहेत. उदयनराजे भोसले आणि Devendra Fadnavis हे दोघं मिळून Amit Shah यांच्याकडे जाणार आहेत आणि सातारची जागा भारतीय जनता पार्टीला सोडावी अशी भूमिका घेणार आहेत, कारण आपल्याला माहिती सातारची जागा काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती, त्यामुळे त्या जागेवरती Ajit Pawar दावा केलेला आहे. Ajit Pawar यांना सातारच्या ऐवजी दुसरा मतदारसंघ देण्यात यावा ही भूमिका जी आहे ती उदयनराजेंची आहे, त्यामुळे तो एक प्रश्न या बैठकीमध्ये सोडवला जाणार आहे. त्या अनुषंगाने थोड्याच वेळामध्ये ती बैठक होणार आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की राज्यातील हा जो सगळा तिढा आहे तो केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या समोर सुटतो का.
अगदी त्यामुळे जागा वाटपाचा तिढा सुटतो का, साताऱ्या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.